जय श्रीराम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Rushi More या व्लॉगमध्ये. तर आज होती होळी. सर्वात आधी तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पहिल्यांदाच आपण गावाकडून होळीला बाहेर होतो, म्हणलं चला बा मग कुठंतरी जाऊन यावं. तेवढं तिथं बघितलं बा बाहेरून माणसं आलेले आहेत आणि कार्यक्रम पण आहे. मग काय निघलो आपण डायरेक्ट तिथं. तिथं गेलो तर होळिका दहन झालं होतं. जाऊ द्या म्हणलं काही विषय नाही, झालं लेट. पण इथं पब्लिक बघताय का तुम्ही, ही पब्लिक कायसाठी होती माहिती आहे का? कारण इथं होता कार्यक्रम आणि कार्यक्रमाला बघा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणता येईल असं. आणि शिवपावली झाली, त्याच्यानंतर नाहीतर हे शिवलीला पण म्हणता येईल. त्याच्यानंतर शिवतांडव झालं, एकदम मस्त होतं. आणि त्याच्यानंतर काय मग देवाची आरती वगैरे झाली. आणि कॅमेरामॅन बघितलं का तुम्ही, नुसता मामूली कॅमेरामॅन नव्हता बरं का, डायरेक्ट लाईव्ह दाखवत होता. काय डायरेक्ट लाईव्ह. त्याला म्हणलं भाऊ आपल्याला बी दाखवून दे त्याच्यात कसलं काय, त्यांनी बी नाही दाखवलं. जाऊ द्या म्हणलं काय विषय नाही. त्याच्यात आपण इथंच फिरता फिरता यायला हे बघितलं का, शिवलिंग इतकं मस्त बनवलं होतं ना. आणि रांगोळ्या तर तुम्ही विचारूच नका बा, कृष्णाची आणि राधाची रांगोळी म्हणा, कुठे इथं शिवाची रांगोळी, एकदम मस्त मस्त रांगोळ्या बनवल्या होत्या. आणि फोटो पण चित्र पण मस्त मस्त काढलेले होते, काहीच विषय नाही. तरी पण तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा happy Holi, happy Holi, happy Holi. आणि हे बघताय का तुम्ही, इतके मोठे लाकडे म्हणले होती, होळी किती मोठी असेल. जाऊ द्या, भेटू उद्याच्याला. धन्यवाद.